आणि मंडळी तुमच्या घरात समजा आता साप वगैरे, ह्यो आता साप असा, त्याच्या पाठी असं छत्तीसचो आकडो पण होतो. तर मंडळी मामाच्या घराकडे साप इल्लो, तो आता तुमका व्हिडिओ दिसतलो हा, तो मी आता तुमका थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न करते. ते आता काका पण असत, ते पण त्यांका फोन लावलो हा, आता बघूया, तिकडेच जाते मी आता, चला बघूया. बघला व्हिडिओमध्ये छत्तीसचो आकडो पण असा या सापाचा, पण इतर पण सापाचे प्रकार असतात, साप वांदेरू विंदेरू, त्यांका असे मारू नका, कारण आपल्या ते त्यांची आता जी प्रजाती असा जी जात हा, ते हळूहळू कमी येली, संपुष्टात जाय दिली. लोक आपले पटकन दिसला तर मारला दांडू विंडू असा झाला तेका. पण तुम्ही जवळपास मारू नका, असं कॉन्टॅक्ट करा. असे आपले लोक असतात पकडणारे, किंवा आजूबाजू शेजाऱ्या बाजारांका तुम्ही सांगा, कॉन्टॅक्ट करा, नक्की सांगा. तुम्ही पकडण्याचा प-, असो प्रयत्न करू नका. जर तुमका आता माहिती असा बाबा हा मी बाबा पकडू शकते, तर तुम्ही आपले ट्राय करा सावकाश, जी काळजी घेऊन. आणि असे साप वगैरे दिसले तर त्यांका वाचवण्याचा प्रयत्न करा, कारण आपणाक त्यांची गरज असा येत्या पिढीक पण सापांची पण ग-, भरपूर तुम्ही बघू शकताय. तर आम्ही आता बऱ्यापैकी रेस्क्यू केलेलो असा तो. तुमका ते जे काका असत ना ते दाखवते आता घेऊन जाताना, त्यांचे दोन मुलगे असत ते पण भारी असत, बघा तुम्ही आता.
मंडळी हेच ते काका असत, संतोष कापडी नेमळेतले हे काका असत. त्या काकांनी जो साप होतो ना त्याची तब्येत पण थोडी अशी डाऊन होती, तुम्ही बघू शकता. त्याका आता पाणी उन्हाळो इलो त्यामुळे पाणी पण आता त्याका दिलं जाता बॉटलमध्ये भरूच्या आधी. आणि केवढो मोठो साप आता तुम्ही बघू शकता, साडेतीन फुटाचो जरी साप आयो, खूप मोठो साप आणि त्याच्या पाठी छत्तीसचो आकडो पण असा. काकाने हात धरले ना त्याच्या पाठी बरोबर छत्तीसचो आकडो आणि तो पण क्लिअर दिसता तुमका. तुमका एक फोटो पण दाखवते, तुमका कळत. सापाची पण तब्येत थोडी खालवलेली होती, तुम्ही बघू शकताय. आता पाणी काका देतात कारण तो पण आता उन्हाळो इलो, कारण थंडाळ्याक वगैरे साप असतात ना ते आपल्या घराजवळ एक आधारासाठी येत असतात, पाणी पिवच्यासाठी म्हणा, नळाच्या ठिकाणी किंवा टाकी विकी तुम्ही असता अशा ओलसर भागेत ते येतात, कारण उन्हात सगळ्यांका पाण्याची गरजच असता. त्यामुळे पहिले आधी बरणीत भरूच्या आधी काकांनी पाणी सापाक सुद्धा दिलेला असा, तो पण दमलेलो होतो साप. तुम्ही बघू शकता आता हे बरणीत भरतात काका.
होय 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 होय.
आणि मेन म्हणजे तो तुमका सांगू, त्यांच्याबरोबर त्यांचे दोन मुलगे पण इल्ले, सर्वेश आणि सागर असं त्यांचं नाव होता. त्यांका पण ते असे धावत पळत इल्ले, ते पण साप पकडूक तितकेच उत्स्फूर्त होते. जसे काका असत ना, भी भीती ही त्यांच्या मनातच नाही होती. त्या बघून माका एक भारी वाटला, कारण ते कसे बरणी वगैरे हातात धरू कसे धावत होते पुढे पुढे, बरा वाटलं एक मस्त, कारण ते पण एक नवीन गोष्ट शिकतात कोकणातली, कारण कोकणातले माणूस असेच होय, घाबरणारे नाही तर घाबरवणारेच होय. बरं बरा वाटलं त्यांका बघून.
काकांनी धरलेलो हा साप. आणि तुझं नाव काय रे बाबू? सर्वेश. आणि तुझा? सागर. तुमचं नाव सांगा माका जरा.
संतोष आपा कापडी नेमळे.
हां, नेमळ्यासून काका इलेले असत आणि साप इलेलो मामाच्या घराकडे, तर काकांनी बऱ्यापैकी रेस्क्यू केलेलो असा सापाक, तुम्ही बघू शकता. आणि तुमका जर तुमच्या घरात जर साप इलो जवळपास तुम्ही हय लोकेशन तुमचा असला तर काकांचो नंबर मी तुमका दितोय स्क्रीनवर, ते नंबर घेते. आणि काका तुम्ही सांगा दोन मिनटं, साप बीप जर धरले तर.
मी आता बरेच साप धरलं, नाही म्हटलं तीन साडेतीनशे पावणे चारशे साप धरलेले आहेत.
बरोबर. आणि आता नेमळ्याक खंय रावता तुम्ही?
मी पोकळे नगर.
पोकळे नगर. तुमका फोन लायलो तर तुम्ही येऊ शकताय ना?
हो.
हां, बघा कसं धरलं. बरं आहे. तर काका धन्यवाद हा माहिती सांगितल्याबद्दल. मंडळी ह्यो व्हिडिओ तुमका दाखवण्याचं महत्त्व काय तर असेच आपल्या कोकणात साप वगैरे अचानक घरात येतात, कारण आपण सापाक मामा म्हणतो आपल्या मालवणी भाषेत. आम्ही कसे साप म्हणजे साप म्हणजे मामा म्हणतात ते का मामा काय म्हणतात काय माका माहिती नाही, कारण आम्ही आमचो साप म्हणजे देवच असा. नागपंचमी आपण त्याची पूजा विजा करतो, तुमका माहितीच असा. तर ह्यो व्हिडिओ तुमका दाखवण्याचं महत्त्व काय तर जे संतोष कापडी काका होते त्यांका आम्ही फोन केलो, म्हणजे आमच्या मामान आणि फोन केलो तर ते आपला ते जेव होते, तर जेवचा बाजूक टाकून आपलं वेळ खर्च करून ते वेळेत ह हजर झाले. तेका खूप महत्त्वाचा हा, कारण तुम्ही फोन केला ते तेंच्यांनी सांगले नाही तुम्ही थांबा थोडा वेळ थांबा, तर तेका गरज नाही, पण तेंच्यांनी दुसऱ्याक महत्त्व दिवन आपलो वेळ खर्च करून ते काका इले. त्यामुळे त्यामुळे मी त्यांचा KonkanchaManish यूट्यूब चॅनल कडसून त्यांचे खूप खूप आभार मानतोय. तुम्ही वेळात वेळ दिला काका. संतोष कापडी त्यांचं नाव असा, त्यांच्या स्क्रीनवर तुमका नंबर दितोय. तेंच्यांनी आजपर्यंत चारशे ते पाचशे साप पकडलेले असत, तेंच्यांनी म्हाका स्वतःहून सांगितले. आणि मागच्या आठवड्यात आमच्या कुंभारवाडी वगैरे अजून नेमळ्यात वगैरे अजून बऱ्याच ठिकाणी तेंच्यांनी साप पकडलेले असत. आणि असे ते साप पकडतात आणि ऐन वेळाक तुमकां ते मदत मदतीक धांवतात. फोन केल्यार ते कधी रात्रीचे ते सांगत होते अकरा बारा वाजता एक वाजता पण ते गेलेले असत साप पकडूक. तर खूप खूप धन्यवाद काका तुमचा, तुम्ही वेळ दिल्यामुळे. आणि तुम्ही असेच दिसले तर साप वगैरे तर कॉन्टॅक्ट करा. तर ह्या काकांचो कॉन्टॅक्ट तुमका स्क्रीनवर दिसत असा आणि डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचं नाव आणि कॉन्टॅक्ट पण असा. नेमळ्यातले असत ते संतोष कापडी काका म्हणा. तर तुम्ही त्यांका कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्या जवळपास आपल्या झारापेच्या जवळपास तुमचं लोकेशन असला तर तुम्ही त्यांका नक्की कॉन्टॅक्ट करूचो प्रयत्न करा. लांब असलो तर थोडा वेळ तुम्ही आता साप वगैरे येयलो तर त्यांच्याकडसून मी थोडी माहिती घेतली, तेंच्यांनी म्हाका काय सांगलें न्ही, साप येयलो तर तुम्ही भियाची काही गरज नाही, कारण तो पण प्राणीच हा, तो पण आपणाक भियत असता. तर तुम्ही ते त्याच्यावर लक्ष ठेवा. समजा तो काय असला तर ते का त्याच्यावर गोंत वगैरे टाकूचा प्रयत्न करायचा, कारण तो गुटाळी मारून थंयच राहतो. त्याचं लक्ष तुम्ही त्याच्यावर ठेवत जावा, असा काकाने माका सांगितले नाही थोडीफार माहिती. तर आपण पकडूचा प्रयत्न केला तर आपल्यावरच हानिकारक होऊ शकतं, कारण आपणाक माहीत नसतं, आपण भियान त्याका मारू बिरू शकतो, कारण त्यांची पण जात आता संपुष्टात येईल आणि आपणाक ता जपा काय व्हाया मित्रांनो. तर व्हिडिओ बनवण्याचा ह्याच एवढाच. व्हिडिओ तुमका आवडला असेल तर कोकणचा मनीष यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या एकदा. भेटूया कोकणातल्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.